श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालू नयेत. तर या 6 गोष्टींचा वापर चुकूनही करू नये. बघा, नवीन वर्षातील पहिला आणि हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण 14 जानेवारी 2025ला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला या दिवशी सुगड पूजा करतात, त्यासोबत तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणत तिळगुळाचं वाटप करतात. तर पुरुष मंडळीसह मुलं या दिवशी उंच आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवतात. मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. पण काळ्या रंगासोबत इतर रंगाचे कपडे किंवा महिला साड्या नेसतात. तर यंदा 2025मध्ये मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही याविषयीची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालू नयेत. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 मकर राशीत संक्रमण करणार आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळे वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केशरी टिवळा लावलाय. देवीचं हे रूप यंदा कुमारी आहे. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहे. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते. तर बघा, यंदाच्या संक्रांतीला आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये, कारण संक्रांती देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केशरी टिळा लावून आल्यामुळे केशरी रंगाचा टिळा, जाईच्या फुलांचा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची फुले वर्ज्य करायची आहेत. तर मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या ह्या आपण सर्वांनी नक्की घालायच्या आहेत. तर बघा, सोन्याचे दागिने देखील पिवळे असतात. मग सोन्याचे दागिने आपण घालू शकतो, कारण तो सौभाग्य अलंकार असल्यामुळे आपण दागिना घालू शकतो. हळद देखील पिवळी असते, मग हळद लावावी का? तर पहा, हळद कुंकू हे महिलेचे सौभाग्याचं वाण असतं, सौभाग्याचं लेणं असतं, त्यामुळे आपण हळदीचा वापर देखील करू शकतो. आता संक्रांतीमध्ये बऱ्याच महिला हळदी कुंकू करतात, मग हळदी कुंकू करताना आपण हळद वापरायची का? तर तुम्ही नक्कीच वापरू शकतात. आणि हे नियम आपल्याला फक्त संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत. 14 जानेवारी या एकाच दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे असतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.